आला पावसाला मला थांबाला. काही दोन पाईप तर आपले उभे झालेले आहेत, त्याला जॉईंट मारायचे. तिकडच्याला हा अखंड टाकलेला आहे आणि याला पण जॉईंट आहे. पाईप एकदम मजबूत आहे. अठरा किलोचा एक एक पाईप आणलेला आहे आपण. आणि आता शेड आले होते एकदम मस्त सुका सुका होणार आहे खाली, म्हणजे कधी गणपतीमध्ये लोक बसू शकतात खाली.
तुम्ही गणपतीला या सर्वांनी दर्शनासाठी.
हा गणपतीला सगळे या दर्शनाला.
पैसे घेऊन या जुगार केला.
हा आईला पक्का जुगार केला या पैसे रात जागा आलो वरती पण आता.
हरवून ऍक्टिव्ह सगळी जिंकून कोणाला इथून जाऊन देणार नाही, गल्ली गल्ली बांधून ठेवायला लागते.
काय बोलतो?
झाडाला झाडाला बांधून ठेवू, कोण जिंकून जायचं असेल तर.
हा या जिंकला का डायरेक्ट बा आंब्याला बांधतो त्याला.
आंब्याला सोडा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ब्लॉग स्टार्ट केला काय शिर्डीवरून जाऊन आलो आणि इथे आपलं शेडचं काम चालू केलं आहे. बघा आमचे मित्र नेरलचे, हा हा याला याला बघून घ्या, अक्षय शेठ स्वतः.
त्याला बघून घ्या पहिले, याला दाखव. नाही भेटणार, दिसत नाही.
हां शेडचं काम चालू आहे. ठीक आहे, तर आज श्रावण सोमवार आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार उपवास आहे मित्रांनो आज, आणि घरामध्ये सगळ्यांना उपवास आहे.
बसलाय बोलतो.
हां तर चला आज ब्लॉग स्टार्ट केला आहे, बोलू चला आज रेग्युलर ब्लॉग टाकण्याचाच प्रयत्न चालू आहेत. हे बघा पूजा इकडे देवपूजा करते. बघा कसं वगैरे आपली ते पुंजले बघा, हे बघा देवाचे पिंड वगैरे पुंजले, सर्व फळं वगैरे. आणि पूजेची बघा ही तयारी झालेली आहे. आज मस्त वातावरण चांगलं आहे घरातलं आणि खूप मस्त मित्रांनो. ठीक आहे, बालू शाळेतून जाऊन आला का? हम्म शाळेतून मला जाऊन आला बालू, आरुष पण जाऊन आली शाळेतून. तर चला मित्रांनो आता थोडंसं काम चालू आहे याचं शेडचं, शेड टाकून घेऊ आपण. आणि <clears throat> म्हणजे कसं आहे, तो पाऊस आहे, पाऊस आहे तो दरवाजावरती येतो, पूर्ण आपला दरवाजा फुगला असतात, तर त्याच्यामुळे शेड टाकणं खूप म गरजेचं होतं. तर शेड टाकायला घेतलेलं आहे. ठीक आहे, काल शिर्डीचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, खूप मस्त म्हणजे व्यवस्थित आमचं दर्शन वगैरे झालं आणि पाऊस तर आम्हाला भेटला नाही, एक देवाची कृपा, बाबांची कृपा होती, एक योग आला होता आणि चांगलं दर्शनसुद्धा झालं आमचा. ट्रॅव्हलिंग चांगली झाली आमची, ज्या जाण्याची म्हणजे जो जाणं येणं एकदम सुखरूप गेलो, सुखरूप आलो. ठीक आहे, बसने वगैरे काही त्रास नाही झाला, काय नाही. ए सी ब्र ए सी बस होती, स्लीपरने आम्ही गेलो होतो. ठाण्यावरून तिलत नाक्यावरून, तीन हात नाक्यावरून बस आम्ही बुक केली होती. तिथून डायरेक्ट आम्ही उतरलो शिर्डीमध्ये गाईज. ठीक आहे, येताना आम्ही तिथूनच बुक केली, पण मस्त वाटला प्रवास एकदम चांगला झाला, काही त्रास नाही झाला, मलमल झाली, काय नाही झालं. थोडंसं एक येताना फक्त वरची वरची सीट भेटली होती त्याच्यामुळे जास्त हालत होते खालची, आणि जाताना खालची होती, मग त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नव्हता. आणि कसाऱ्यामध्ये उतरलो, तिथं नाश्ता वगैरे केला आम्ही. तिथून मग परत डायरेक्ट घरी पोचलो. घरी आई आल्यावरती आईनी आम्हाला ऑप्शन केलं, आणि म्हणजे लाडू वगैरे आपण जे काय प्रसाद वगैरे आणलं होते, पेरू आणले होते तिकडनं आणि बालूला वगैरे आणलं होतं, आरुषीला वगैरे काय बांगड्या वगैरे आपण घेऊन आलो. ठीक आहे, तर चला आता शेडचं काम चालू आहे, कारण शेतावरती पण काम चालू आहे, शेतावरती पण माणसे घेतलेले आहेत, तिथे लावणीचं काम चालू आहे आणि लावणी आज आपली होणार आहे शेताचं काम. तर पूजाला शेती दाखवायला घेऊन जायचे, पूजा होते मला बघायचं शेती, तर तिला घेऊन जायचे. पण ती आम्हाला तर वाटतं आम्ही जायच्या अगोदर लावणी आमची पूर्ण होऊन येतील लोकच आमची माणसं घरी, तर बघू तरी पण जाण्याचा प्रयत्न करू. संध्याकाळी आरतीला पण आम्हाला जायचं मंदिरात, श्रावण सोमवार आहे, आम्ही दोघे सोबत जाणार आहोत मंदिरामध्ये. ठीक आहे, घरी पण आपण पूजा केलेली आहे. आणि बाय तू भाकर खाल्लीस का? मामीला सांग काय नाश्ता वगैरे दे. तर चला मित्रांनो, आणि आपले आता कॉमेडी व्हिडिओ पण आपण चालू केलेले आहेत, कॉमेडी व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतीलच. तर हे बघा आपलं आता काम चालू आहे, काम एकदम शेड पद्धतशीर टाकायला घेतले. हे बघा पूर्ण पत्राचं शेड असणार आहे, पाणी पूर्ण येतो, पाईप वगैरे उभे केलेत. ठीक आहे, वर पनेल वगैरे आपल्याला लावायचे, आंबा आहे आपला. ठीक आहे, एकदम पद्धतशीर काम होईल आपलं. चला मित्रांनो, आता आपण इथून काम झालं, आपण निघणार आहोत डायरेक्ट ऑफिसला. ऑफिसला आज सोमवार दोन तीन दिवस ऑफिसला गेलो नाही, आज जाणार आहे आणि बघू आज काय काम बाकी ते पण आपण करून घेऊ. ओके, आला पावसाला मला थांब मला. काही दोन पाईप तर आपले उभे झालेले आहेत, त्याला जॉईंट मारायचे, तिकडच्याला हा अखंड टाकलेला आहे आणि याला पण जॉईंट आहे. पाईप एकदम मजबूत आहे, अठरा किलोचा एक एक पाईप आणलेला आहे आपण. आणि आता शेड आले होते एकदम मस्त सुका सुका होणार आहे खाली, म्हणजे कधी गणपतीमध्ये लोक बसू शकतात खाली.
तुम्ही गणपतीला या सर्वांनी दर्शनासाठी.
हा गणपतीला सगळे या दर्शनाला.
हा, पैसे घेऊन या जुगार केला.
हा आईला पक्का जुगार केला या पैसे रात जागा आहे वरती पण आता.
आणि हरवण्याची ऍक्टिंग सगळी जिंकून कोणाला इथून जाऊन देणार नाही, गल्ली गल्ली बांधून ठेवायला लागते.
काय बोलतो?
झाडाला झाडाला बांधून ठेवू कोण जिंकून जायचं असेल तर.
हा या जिंकला का डायरेक्ट बा आंब्याला बांधू त्याला.
आंब्याला सोडायचो नाही रात्रभर.
हा
बंद हलतोय गाडी नाही. बोल काय? हम्म
शेताचे पण काम चालू आहे तिकडे, आई गेली भाकरी घेऊन, आम्हाला हे उपवास.
हा, मराठी मराठीतली. हा, ब्लड ग्रुप नंतर सांगतो, सांग ना. रिपोर्ट नाही आले. मातृभाषा मराठीच कर, हिंदी बिलकुल बोल नको कोणी.
<laughs> मातृभाषा मला मराठी सांगा, हिंदी नको मातृभाषा.
वाटपडून दिलं तेच बोलतोय.
हा आणि ते तरी हिंदीला कामठात लाल घाला मला.
अरे स्कूलमध्ये ते द्यायचे ना फॉर्म भरायला.
हा मग आमची मला मातृभाषा मराठी आहे, तुम्हाला जर हिंदी पाहिजे मला तुम्ही जा इथून.
हां, मराठीच भाषेला बबन तू आलो तू मला देतो.
जी पत्रा आहे ती पत्रा टाकायचीच आपल्याला, दहा फुटी पत्रा आपण आणलेले आहेत. ठीक आहे, आणि पाईप आपण नवीन आणले.
घरी नाही ना घरी.
सात पाईप आणलेले बघा, तिथे शेड होईल. आणि मस्त हवा तर एवढी सुटते ना, लय डेंजर हवा सुटते बाबा इथे, बेकार एकदम हवा.
कालवाला.
काल पण जाम हवा होती इथे.
टाक पाणी टाक, डायरेक्ट शिंपट.
हवेने काय प्रॉब्लेम नाही होणार, काम आपला मजबूत असतो. दोन पैसे जास्त पण काम मजबूत करायचं नाही का रे?
काम दोन पैसे जास्तच बाई, मग असं आम्हाला
हां, दोन पैसे जास्त. हां हे बघ, अरे भाई, हे कष्ट केल्याशिवाय फल भेटतो का भाई?
लोकांना वाटतं आहे मस्त पैसे कमवते.
नाही रे बाबा, काम करा तू कुठल्या पण धंद्यात झालं, काम केल्याशिवाय आहे का?
नाही बोलते भैये, सांग ना, भैये काम करतात लोक, मराठी माणसं काम करतो सांग.
अरे इथंच आपले लोक मार खातात ना भाई, आपले लोक का लाजतात ना काम करायला म्हणून.
हम्म, भैये ठोकला होतात फक्त कामाची, बस ना.
मग
आमची लोक पाणी जास्त टाकतात इथं.
आई पण आली शेतावरून, हे बघा आई शेतावरून जाऊन आली. कुठपर्यंत आई झाला लावून?
वाटलं ना आपण काम करतो माणसं.
अर्धा जेवायला होईल का? जेवायला नाही व्हायचा? जेवायला लावून नाही व्हायचा, म्हणजे चहा व्हायला, चहा घ्यायला होईल ना चार वाजेपर्यंत? चार वाजेपर्यंत होईल लावून, तोपर्यंत आम्ही मग शेतावर जाऊन फेरी मारू एक, बघू. ते तिसऱ्या पायपाचं काम चालू आहे.
असे तू पटकन त्या खाली मला
बाबी आपल्या कॉमेडीला फुल आहे याच्यामध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये कॉमेडीच्या आयला कॉमेड्या करायच्या आता. काही आता मेन काम चालू झालंय इकडे बघ, अक्षय कुठं चढलाय. अक्षय सांभाळू ना, सांभाळून रे,
तो खालतो ना
इथं पण पाईपच आहे ना,
हा
इथं पण पाईपच आहे ना.
हा आहे ना पाईप तो हो केलं ना.
त्याला जरा घोडा झाला सांग, तो सटकल त्याच्यावर
नाही टाकणार.
खालचा मार्बलवर ना
नाही सरकणार, नाही सरकणार.
काय नाही झालं ना,
आपण मागून बोलतो,
मार्बलवर ना खालना.
नाही सरकणार.
अरे मी आहे ना, मी तर पाहिजे तू कटे.
बघून द्या, दोन मिनिटं द्या आम्हाला फक्त
इथं पाईप आहे ना.
सामान दे. हे रे होप होप दे.
अरे इथं पाईप आहे ना.
हे काय उभं ना माझं तो दिसत नाही.
गाईज माझा उपवास असल्यामुळे मी आज जेवू शकत नाही. लाईट गेली तिच्या आईला. तर गाईज आपली मंडळी जेवायला बसले, आपली वेल्डर कंपनी आहे, त्यांना तर उपवास नाही पण व्हेज आहे. तर जरा आज मी पण खिचडी वगैरे खाल्ली. आली लाईट, लाईट पण येते जाते काय समजत नाही, काम कसं होईल काय समजत नाही. झालं आता थोडासा काम बाकी आहे, आता वरचंच काम आहे, होऊन जाईल लवकरच. काय लागलं तर घ्या रे, लाजू नका.
हम्म
हा
जरा टाक म्हणजे झाला व्हिडिओ काय रे, टाक म्हणजे झाला व्हिडिओ मध्ये कट कसे नाही तो
काय बाई, रोजची व्हिडिओ आपली रोज. नाही नाही रोजची व्हिडिओ टाकतो आपण मी.
बबन त्याला घे मेन.
अक्षय शेठ बघू दे. अक्षय भात लागला तर घ्या का. हा
पत्र तुला चढत आहे.
पत्रावर तुझ्या चाडाचे जास्त जेवला तर वजन पण वाढेल, लक्षात ठेव. <laughs> अर्धा साला जेव बघ. तर चला मित्रांनो, जेवण केलं मस्त. जेवण काय माहिती, वाटाण्याची भाजी केली, वरण भात, लोणचा, पापड पद्धतशीर. कारण हे पाहुणे कशी परत नाही येणार ना आपल्या घरी कधी, काम असं तरच येतं.
काम देऊ देऊ नाही का रे?
हां, पुढची कामं आहेत तर आपण नंतर सांगू. तर चला मित्रांनो, आता आपण ऑफिसला पण जायचे. आता हे काम झालं, शेतावर पण काम चालू आहे, शेताचे काम होईल चार पाच वाजेपर्यंत. तर चला मित्रांनो, गाईज शेड एकदम ओके झालेला आहे बघा, एकदम ओके झाला शेड, एकदम पनेल बिनेल लावून एकदम टकाटक करून टाकला. आणि आणि भाऊ चालला आमचा, भावानी एकदम काम फायनल करून दिलं आपल्याला.
झाड तोडलं नाही सांग ना मेन म्हणजे. झाड कट नाही केलं सांग ना मेन म्हणजे.
हा अक्षय शेटनी खूप खूप हेल्प केली त्यांना.
अक्षय मेन कारागिरी हेल्प काय.
हा मेन कार्यक्रम अक्षय.
आणि मित्रांनी झाड तोडलं नाही, पत्रा कट केला.
हा एक नंबर शेड केलेला आहे, एकदम जबरदस्त. करत असेल तर तुम्ही भावाला कॉल करा, मेसेज करा. टेपालीमध्ये राहतो भाऊ.
नेरळ नेरळ.
नेरळ नेरळ.
चला.
हा चल ये. चला मित्रांनो, आता आपण निघालो कुठे माहिती आहे का, अं, मंदिरामध्ये. मंदिरामध्ये हा हे कोट कोणाचं आहे?
हा माझा आहे का?
निघालोय मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आरती आहे मित्रांनो, सोमवार आहे आज ना, सोमवार निमित्त आम्ही चाललोय मंदिरात. श्रावणाचा पहिला सोमवार आहे आणि आरती तर दर सोमवारी आपण घेतो, पण आज पूजा आहे सोबत, पूजाला पण घेऊन चाललोय. ठीक आहे, तर बघू आरतीमध्ये आपण थोडं शूट करू आपण. ठीक आहे, काम तर पुरं फायनल झालं आपलं. हे बघा इथे आंबा येतोय मध्ये, पण आपण त्याला पूर्ण खाचा करून केलेलं आहे. ठीक आहे, कारण आता पान पनेल लावून लावून घेतलेलं आहे. आणि इकडचं पण काम एकदम जबरदस्त झालेलं आहे, एकदम पद्धतशीर. इथे एक लाईन मारायची चार चार फुटाची, दोन तीन पा पत्रे आणले होते, इथे आपण कट करून ते चार चार फुटाचे लावून टाकू. ठीक आहे, काम एकदम जबरदस्त झालेलं आहे गाईज. तर चला गाईज, आता आपण निघू मंदिरात. तयारी वगैरे झाली, आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालोय. आई लाईटला बाहेरचे रा. तर चला पूजेची पण तयारी झाली असेल. पूजा झाली का तयारी? ही पायरी बिरी बाबा धुवून काढायला लागेल सगळे. चला मित्रांनो, चला आपण निघालो आता. पूजा झाली तयारी, आपण निघू आता. आणि प्रसाद वगैरे केला, आपण प्रसाद घेऊन जायचे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ओके, पूजा रेडी झालेली आहे बघा, पूजा पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता पूजा पण येते आमच्या सोबत. कुठे चालले मागे मागे? मी व्हिडिओ करतो ना. इकडे लावण्य, इकडे बालू पण तयार झालाय. आम्ही सर्व चाललोय आता कुठे? मंदिरामध्ये चाललोय. मंदिरामध्ये आरती आहे. अरे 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 नको देवा. तर चला मित्रांनो, तयारी तर झाली. चल सात वाजले.
पटापट पटापट चला लवकर, पटापट पटापट. गाईज मागे बघा किती मोठी गँग आहे. आरतीला आलो आम्ही सगळे आरतीला. आपला मंदिर बघा, आता आम्ही चाललो मंदिरात आरतीला. आरती आणि आज बैठक पण आहे, आरती घेऊन लगेच बैठकीला जायचे. ठीक आहे. हा क्लायमेट बघा, वातावरण बघा आमच्या इथला किती सुंदर आहे मित्रांनो. बघा आमचा मंदिर, जय भोलेनाथ. चला मित्रांनो आरती करून घेऊ, मंदिर तुम्हाला दाखवतो. आरती रे हर हर महादेव. हर हर. माचीस वगैरे आहे. गाईज मंदिरात जाऊन आलो, आरती घेऊन आलो आम्ही. बघितली असेल तुम्ही, बघा व्हिडिओमध्ये. आरती खूप जण होते आरतीसाठी, प्रसाद वगैरे आपण घेऊन गेलो होतो. फॅमिली होती आपली पूर्ण, बालू वगैरे होता, पूजा होती, अं, सर्व मंडळी होती आपली. ठीक आहे, आई सोडून. आणि आता आपण जेवून घेतो, उपवास सोडायचे आपल्याला, कारण आपला श्रावण सोमवार उपवास आहे निर्वाण, अं, त्याच्यामुळे आता आपण उपवास सोडणार आहोत. अं, बालू पण गेला होता अं, आरतीला. बालू कधी जात नाही पण आज गेला होता आरतीला. आम्ही पण आम्ही तर दर सोमवारी असतो आरतीला. आरती जेव्हा घेतो ना खूप मस्त वाटतो मित्रांनो. आणि गावातले जर लोक जर ब्लॉग बघत असेल तर तुम्ही दर सोमवारी आरतीला येत जा मित्रांनो. ठीक आहे, कसं आहे आरतीला आला ना खूप मस्त वाटतो, खूप समाधान होतो मित्रांनो. ठीक आहे, हे आहे पूजा आलेली जेवण घेऊन. आणि आता आपण जेवणाला बघून बघणार काय जेवायला आहे. हे बघा मस्त मुगाचा बिरडा केलेला एकदम भारी, आणि वरण भात. अरे वाळाचा बिरडा पण केला होता ना पूजा, उद्या जरा ठेवला काय? ठीक आहे, लोणचं वगैरे आणचं, लोणचं वगैरे ते मस्तपैकी.
पापड तळते.
पापड नको तलू आता मग.
बैठकीला चालले म्हणून पटकन दिला.
हा बैठकीला जायचे टाइम झालाय बघा, पावणे आठ झाले, म्हणून लवकरच अं, जेवतो आणि लगेच निघतो मित्रांनो. चला भेटू आपण बैठक आल्यानंतर मित्रांनो. ओके.